आज आपण बनवणार आहे सुक्या मच्छीची चटणी. सुक्का मच्छी म्हणजे जवला. जवला काही लोक सुकट बोलतात, काही लोक जवला बोलतात आणि खूप छान ही चटणी बनते. आणि आपलं साहित्य बघा काय काय लागेल ते. लसूण ठेचून घेतलेली आहे, कांदा घेतलेला आहे, हिरवी मिरचीचे तुकडे करून घेतलेले आहेत, टमाटर घेतलेला आहे, कोथमीर घेतलेली आहे, कोथमीर. आणि हा बघा हा जवला, हा बघा हा जवला, हा बघा धुवून साफ करून जवला घेतलेला आहे. जवला सुकट, सुकट म्हणतात सुकट याला. आणि हे लागणार आहे तेल, तेल लागणार आहे बघा हे तेल. आणि लाल मिरची पावडर, धना पावडर आणि गोडा मसाला आणि हल्दी पावडर आणि मीठ. हे मीठ आहे. आणि चला आपण बनवायला सुरुवात करू. आतापासून आता आपण सुरुवात करू बनवायला. आता आपण सुरुवात करू बनवायला. पहिला आपण टाकणार आहे तेल. 3-4 चमचे तेल टाकणार आहे. 3 या 4 जसं लागेल तसं तुम्ही टाका. तेल गरम होऊ द्या. तेल गरम झाल्याच्या नंतर पहिलं टाकणार आहे लसूण. हे बघा, लसूण टाकल्याच्या नंतर आपण टाकणार आहे त्याच्यामध्ये मिरची, हिरवी मिरची. हे बघा, मिरची आणि लसूण तडतडली तर आपण टाकणार आहे कांदा. कांदा बघा, कांदा भरपूर प्रमाणामध्ये घेतलेला आहे. भरपूर प्रमाणामध्ये कांदा घेतलेला आहे, कारण सुकटला कांदा खूप छान लागतो. आणि कांद्यामध्ये पहिलं सर्वप्रथम टाकणार मी मीठ. तुम्हाला माहिती आहे मीठ. मीठ टाकल्याने कांदा काय थोडा शिजतं चांगलं.
त्यानंतर टाकणार आहे मी टमाटे. टमाटे टाकल्यानंतर टाकणार हळदी पावडर, मिरची पावडर, धना पावडर आणि गोडा मसाला. हे चांगलं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. हे चांगलं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. एकजीव व्यवस्थित झाला पाहिजे. बघा कसा एकजीव झालेला आहे, मीठ वगैरे मसाला वगैरे. आणि सिंपल रेसिपी आपली, आपली सिंपल रेसिपी असते. तामझाम मसाले वगैरे टाकत नाही आपण, सिंपल मसाले टाकणार आहे, सिंपल. आणि त्याच्यामध्ये थोडंसं टाकणार आहे मी, थोडंसं टाकणार आहे मी किचन किंग मसाला. किचन किंग हा बघा, थोडंसं टाकणार आहे किचन किंग, थोडंसं चव येण्यासाठी चांगलं व्यवस्थित या करण्यासाठी. आणि त्याच्यामध्ये थोडं टाकणार आहे मी पाणी. बघा पाणी,
अर्धा व्हिडिओ पुढे, अर्धा व्हिडिओ पुढे, दोन व्हिडिओ झालं.
बघा कसा एक जीव मसाला झालेला आहे. एक जीव मसाला कसा मस्तपैकी झालेला आहे बघा. आणि टमाटे वगैरे सर्व व्यवस्थित शिजलेले आहेत. आणि आता आपण टाकणार आहे जवला. जवला म्हणजे सुकट. हे बघा सुकट, एकदम फ्रेश सुकट गावावरून आणलेली आहे, फ्रेश सुकट. आणि थोडंसं सुकट शिजासाठी पाणी. वास चांगला एकदम मस्त आलाय, एकदम मस्त वास आलाय. आता थोडी 1 मिनिट तरी शिजून द्या, 1 मिनिट तरी शिजून द्या.
आणि जवल्याला शिजायला टाईम लागत नाही, जवल्याला शिजायला टाईम पण लागत नाही आणि व्यवस्थित जरा होईल आणि चांगली व्यवस्थित टेस्टी लागेल. अजून आंबे वगैरे आले नाही, जरा आंबा टाकला ना, आंबा कैरी कैरी टाकला तरी जवल्याला खूप छान चविष्ट होते. थोडंसं हलवून घेतो. अजून जरा एक मिनटं, अजून एक मिनटं. जवल्याला टाईम लागत नाही शिजायला. जवला मस्त लागतो खायला. डाल दाल दाल भात भाजी किंवा भाकरी, भाकरी संगती खा तुम्ही, डाली संगती खा, डाल भात भाजी आणि सुकट किंवा चपाती संगती खा, मस्त लागतं छान खायला. बघा आपला जवला तयार. आता आपण कोथिंबीर टाकून घेऊ आणि सर्व करून दाखवू. बघा आपला जवला झाला तयार. आता आपण सर्व करून दाखवू.